आज गेवराई शहरात मल्हार योद्धा श्री दीपक अण्णा बोराडे यांनी गेवराई शहरातील अहिल्यादेवी होळकर भगवान नगर येथे भेट दिली व अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण केला. यावेळी गेवराईचे माजी आमदार नारायणरावजी मुंडे, ॲडव्होकेट गणपतरावजी काकडे, श्री पिसाळ मुंडे, अनेक मान्यवर, गेवराई शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व दीपक अण्णा बोराडे यांचे त्यांनी स्वागत केले. यावेळी तालुक्यातील अनेक मान्यवर बहुजन नेते या प्रसंगी उपस्थित होते.
येळकोट, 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 येळकोट!
दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। येळकोट, येळकोट!
आपला अमूल्य असा वेळ देऊन जमला, आमचा सत्कार केला, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझ्यासोबत म्हणजे उपोषणाचे 16 दिवस, हॉस्पिटलचे 8 दिवस ते आत्तापर्यंत आमच्या जालन्यातील जे बांधव त्यांचं घर, परिवार, उद्योगधंदे सगळं सोडून 24 तास माझ्यासोबत होते, ते आजही माझ्यासोबत आलेले आहेत. त्या सर्वांचाही या ठिकाणी आभार. आता बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत, पण आता बोलण्याची वेळ नाही, त्याच्यामुळे मी काहीच न बोलता परत एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो. ज्यावेळेस नियोजित दौरा साहेब राज्याचा असणार आहे, हा म्हणजे काय माझा नियोजित दौरा नाही आहे. मला तुळजापूरला मी एक महिन्यापूर्वी एक कार्यक्रमाची तारीख त्यांना हो सांगितलं होतं आणि आमच्या तीन भावांनी ज्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आमच्या कित्येक पिढ्या लढतात, त्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी तीन भावांनी आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांचं बलिदान दिलंय. त्यांच्या कुटुंबाला सांत्वन भेट देणं माझं कर्तव्य होतं. त्याला मी वेळ लागला, कारण माझं हॉस्पिटल, आता हा दिवाळीचा काळ, पण मी संपल्या संपल्या, दिवाळी संपल्या संपल्या पहिल्यांदा म्हटलंय माझ्या बांधवाला भेटायला जाणं, तिथं कुटुंबाचे सांत्वन करणं माझ्यासाठी गरजेचं आहे म्हणून मी आलेलो आहे. पण ज्यावेळेस नियोजित दौऱ्यामध्ये मी येईल, त्यावेळेस आपल्या बीडमध्ये जिथं जिथं थांबेल तिथं सविस्तर बोलेल, कारण बोलण्यासारखं भरपूर आहे. तुर्तास इथंच थांबतो. परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
येळकोट, येळकोट!